सत्त्याण्णव किलो वजनी गटाचे पारितोषिक दिली जात आहेत मान्यवरांच्या शुभ हस्ते.
ब्याण्णव किलो ब्रॉन्झ पदक मॅट क्रमांक एकच्या बाजूला खेळाडूंनी यावं. ऋषिकेश पाटील कोल्हापूर शहर, आकाश भिंगारे अहमदनगर, सुनील काटगोंडे सांगली रेड कास्टोम, सुदर्शन पाटील कोल्हापूर जिल्हा ब्ल्यू कास्टोम. सत्त्याण्णव ब्याण्णव किलोचे खेळाडू आखाडा क्रमांक एकच्या बाजूला या लवकर. आणि फायनल
हे बा बाबा दा बाबा श्री स्कोरशीट घ्या, स्कोरशीट तुमचं.
वल्लभ शिंदे पुणे शहर लाल कास्टोम, मनोज माने सोलापूर जिल्हा ब्ल्यू कास्टोम.
एकच राहिलं हा.
क्या डालू खेलो धाराशाह. एक कोई विष्णु सर करके थे, वो कौन? विष्णु है. हाँ, यही है ना सर. तीन सिंगर है.
चालू कुस्तीनंतर मॅट क्रमांक दोन वर एकसष्ट किलो फायनल होईल. पवन डोनार नाशिक जिल्हा रेड कास्टोम विरुद्ध सूरज अस्वले कोल्हापूर शहर ब्ल्यू कास्टोम. तयार राहायचं, लगेच मॅटवर यायचं, कुस्ती संपल्या संपल्या.
संपलेल्या कुस्तीनंतर एकसष्ट किलो पहिली ब्रॉन्झची कुस्ती मॅट क्रमांक तीन वरती होणार. विजय डोंगरे सोलापूर जिल्हा लाल कास्टोम, साहिल शिंदे सातारा निळा कास्टोम. दुसरी एकसष्ट किलो फायनल.
पहिली ब्रॉन्झ चालू आहे तिथं, दुसरी ब्रॉन्झ. बाबादा त्यांना पाठीव इकडे पंचांना. एकसष्ट किलो ब्रॉन्झची पहिली बाउट, एकसष्ट किलो पहिला ब्रॉन्झची कुस्ती मॅट क्रमांक तीन वर विजय डोंगरे सोलापूर जिल्हा लाल कास्टोम, साहिल शिंदे सातारा निळा कास्टोम. मॅट वरती यायचं आहे. मॅट क्रमांक तीन वरती एकसष्ट किलो फ्रीस्टाईल. मॅट क्रमांक एक वरती फ्रीस्टाईल. मॅट क्रमांक एक वरती एकसष्ट किलो. मॅट क्रमांक तीन वरती आहे एकसष्ट किलो.
मामांचे नगरसेवकचे मामा त्यांची खडी मशीन.